हां.
नमस्कार, माझे नाव दिशा चव्हाण. मी आज तुम्हाला बडबड गीत सांगणार आहे. एरे एरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला पैसा, पावसाला मोठा. माझे नाव शौरी सागर गोंधळ. मी आज तुम्हाला बडबड गीत सांगणार आहे.
मोठ्यानं म्हण, छान म्हणतोयस, मोठ्यानं.
चिव चिव चिमणी, अगं ये चिमणी, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोठ्याचा दाणा. बघू बघू बघू, हा छान आहे, पण ठेवायचं कुठे, ठेवायचं कुठे? त्यात काय मोठे, बांधूया घरटे. हा झाडाचं बांधूया खटलं, चला चला लवकर काम करू थोडं. मी आणते कापूस, मी आणतो काड्या, मी आणते गवत, मी आणतो दोरा. आतमध्ये छानदार कापूस मिळू, कडेने गवत पसरून देऊ. काय
आतमध्ये पिल्लांना
आतमध्ये पिल्लांना
ठेवून देऊ.
पिल्ले काय करते? ताऱ्यात खेळते, पाणी पिते, दाणा खाते.
मस्त, छान, टाळ्या वाजवा त्याला.
माझे नाव विलास विनायक घालेकर.
पुढे सरक. म्हण.
मी आता तुम्हाला बडबड सांगणार आहे. एले एले पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला कोसा, पावसाला मोठा.
हम्म.
माझे नाव अब्दुल. आज तुम्हाला बलबूत सांगणार आहे. एक इडली भाजली सामान त्याची सामान चटणी पडली आले ताते चमचे इडलीचे तले तुतले तुतले.
ए हा, बरोबर आहे, म्हण बाळा, बरोबर आहे, लक्ष देऊ नको. अरे बरोबर आहे त्याचं. इडलीचे केले तुकडे तुकडे, पुढे तुकडे झाले
मस्त.
हा.
इडलीचे पस्त.
मस्त, टाळ्या वाजवा.
मी आज बडबड गीत म्हणणार आहे. एक होतं झुरळ, चालत नव्हतं सरळ. बसमध्ये चढलं, तिकीट नाही काढलं. कंडक्टरनं विचारलं, बाळा तू कुणाचा? मी माझ्या मम्मीचा. मम्मी गेली ऑफिसला, मी आलो शाळेला. नाद नाही करायचा, मी तर माझ्या शाळेला. नाव आहे. मी आता पहिली शिकत आहे. मी बडबड गीत सांगणार आहे. एरे एरे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. नमस्कार, माझे नाव आरोही प्रमोद राऊत. मी आज बडबड गीते म्हणणार आहे. एक होतं झुरळ, चालत नव्हतं सरळ. बसमध्ये चढलं, तिकीट नाही काढलं. कंडक्टरनं विचारलं, बाळ तू कुणाचा? मी माझ्या मम्मीचा. मम्मी गेली ऑफिसला, मी आलो शाळेचा. नाद नाही करायचा, मी तर माझ्या शाळेचा.
अगं बाई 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 बाई.
नमस्कार, मी आज बडबड गीत सांगणार आहे. एक होती इडली. ते भुसा झाली, तिकडं तिकडं भागत गेली. काटे काटे आले तिचे भर भर. नमस्कार, माझं नाव आदर्श आहे. मी आज तुम्हाला बडबड गीत सांगणार आहे. एरे एरे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. एग एग सरी, माझी मडके भरी. सर आली धावून, मडके गेले वाहून. नमस्कार, माझं नाव आदर्श आहे.
थांब, स्टार्ट.
पाटणे.
म्हण, येतं ते म्हण, येतं ते म्हण, चल.
पावसा म्हणते.
म्हण बाळ. मग मागं दंगा करत बसायचा नाही. आवाज मोठा काढलीस तर ह्यात ऐकू येणार बाळ. बोलू नका.
मी तुम्हाला बडबड गीत सांगणार आहे. एरे एरे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
हम्म.
पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला मोठा, पाऊस पडला मोठा.
अजून आहे, चला, अजून आहे, म्हण.
सर आले धावून, मडके.
नमस्कार, माझे नाव राजवर्धन महेश लाड. आज मी तुम्हाला बडबड गीत सांगणार आहे. एक ते जुलं तिकीट नाही काढलं, बसमध्ये चढलं, हे जाऊन पोचलं.
बसा. एवढंसं छोटं वय रे. हां, चल रे, ये आंबा.
नमस्कार, माझे नाव विश्ववर्धन. मी आता बडबड गीत म्हणणार आहे. एक होती अंडी, त्यांना वाजायला लागली थंडी, ना तिने नाचायला लागले. नाचता नाचता तिने फुटून गेले. आईने केले त्याचे आमलेट, त्या पोराने केले फस्त. माझे नाव ईशान रवींद्र लोहार. मी आज तुम्हाला बडबड गीत सांगणार आहे. एक होती इडली, तिला दोन होती अंडी, त्यांना वाजली थंडी, दात लागले कडकडायला, अंडी लागली नाचायला, नाचता नाचता टक्कर झाली, दोन्ही अंडी फुटून गेली. आईने केले आमलेट मस्त, या मुलाने केले फस्त. नमस्कार, माझे नाव रौनक रावजी पाटील. मी तुम्हाला आज बडबड गीत सांगणार आहे. तेरे तेरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. समर्थ अतुल पाटील. मी आज तुम्हाला बडबड गीत म्हणून दाखवणार आहे. दोन होती अंडी, त्यांना वाजली थंडी, अंडी लागली नाचायला, नाचता नाचता टक्कर झाली, दोन्ही अंडी फुटून गेली. आईनं मस्त आमलेट केले, आम्ही मस्त केले. नमस्कार, माझे नाव आहे पृथ्वीराज सूरज कलपुटे. आता तुम्हाला मी बडबड गीत सांगणार आहे. माझी आई सकाळी उठते लवकर.
ए.
माझं नाव शिव सचिन चव्हाण. मी आज आईसोबत
आईबद्दल.
आईबद्दल माहिती सांगणार आहे. माझ्या आईचं नाव दीपिका. ती मला लवकर उठवते.
शाळेत जाताना मला तयार करते. नमस्कार, माझे नाव आयुष प्रमोद राऊत. मी आज आईची माहिती सांगणार आहे. खाली काय बघायला? आई पहिला लवकर उठते.